ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. सुप्रभात मित्रांनो, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे सात जानेवारी दोन हजार चोवीस रविवार, मार्गशीर्ष मास कृष्ण पक्ष एकादशी, विशाखा नक्षत्र, शूलयोग आणि भवकरण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, एखाद्यावर अतिविश्वास ठेवणे आज आपल्याला घातकारी ठरू शकते किंवा घात होऊ शकतो. त्यामुळे आपण सतर्क राहून एखाद्याला मोठी कामे सोपवा, जास्त विश्वास ठेवू नका. वृषभ राशी, आजचा दिवस आपल्याला मनाप्रमाणे आपल्याला घालवता येईल, आपल्या मनाप्रमाणे आपल्याला घालवता येईल, परंतु कामाची सुरुवात आज आपल्याला लवकर करावी लागेल, आळसपणा टाळावा लागेल. मिथुन राशी, समोरील व्यक्तीला आपले प्रेम व काळजी बोलून व्यक्त करू नका, आपल्या कृ-, कृतीतून, आपल्या वागण्याने ते कळून द्या, तर आपल्या भावना आणि प्रेम त्यांच्यापर्यंत पोहोचेल. फक्त मी प्रेम करतो, मी प्रेम करते बोलून बोलून ते प्रेम व्यक्त होत नाही, तर ते दाखवावं लागेल, आपल्याला सिद्ध करावं लागेल. कर्क राशी, जोडीदाराचे किंवा समोरील व्यक्तीचे फक्त आपण दोष पाहू नका, त्यांच्या गुणाचाही आदर करा. प्रत्येक वेळी आपण जर त्यांच्या दोषाबद्दलच चर्चा करत राहील त्याच्याबद्दल तो आपल्याला त्रास होऊ शकतो, तर त्यांचे गुण आहे तेही वर्तन करा, तर त्याचा सुद्धा आपल्याला फायदा होईल. सिंह राशी, मिळालेल्या अधिकारांचा आज आपण गैरफायदा घेऊ नका, सदुपयोग करून घ्या. देवाच्या कृपेने जर आपल्याला एखादी संधी मिळाली, एखादा जर पद मिळालं, अधिकार मिळालाय, तर चांगल्या कामासाठी त्याचा वापर करा, पुढे जाऊन आपल्याला त्याचे चांगले फळ भोगायला मिळतील. कन्या राशी, आवडीच्या व्यक्तीसोबत, प्रिय व्यक्तीसोबत आज आपण वेळ घालवाल, वेळ घालता, घालवता येईल आणि त्यांची आपल्याला उत्तम साथ मिळेल, आनंद लाभेल. तूळ राशी, आज कमी कष्टातून जास्त उत्पन्नाची संधी आपल्याला चालून येईल, अशा काही संधी उत्पन्न होतील, उद्-, उद्भवतील, त्याचा पण लाभ घ्या. त्यामुळे जास्त कष्ट करा, जास्त फायदाही होईल. वृश्चिक राशी, मनाविरुद्ध घटना घडल्या तरी मानसिक संतुलन आपले बिघडायला देऊ नका, समतोल राखा आणि संयमाने वागा.
धनुराशी, रागावर नियंत्रण ठेवून कामे करा. कामे लवकर आणि व्यवस्थित पूर्ण होतील. रागारागामुळे आणि उशीर होईल आणि चिडचिडपणा वाढेल. मकर राशी, घाई गडबडीत आज कुठलेच कामे करू नका. वेगावरती नियंत्रण ठेवा, नियंत्रणात राहा. कामाचा वेग असून दे, गाडी चालवण्याचा वेग वेग असून दे किंवा कुठलाही काही करण्याची थोडी स्पीड कमी करून कामे करा, कामे व्यवस्थित होतील. स्पीड वाढवली तर कदाचित धोका संभव आहे. कुंभ राशी, मोठी गुंतवणूक करताना थोडेसे सावध राहा. घाई गडबडीत कुठलेच निर्णय घेऊन कामे करायला जाऊ नका. मीन राशी, कुठलीही कामे किंवा निर्णय घेताना चौकस बुद्धीने कामे करा, चौकस बुद्धी ठेवा. चारही बाजूने आपण त्याचा विचार करा. एकाच बाजूने जर विचार करत असाल कदाचित आपण अडचणीत सापडाल, पण चारही बाजूने जर आपण विचार केला तर त्याच्याबद्दल मार्ग सुद्धा आपल्याला मिळेल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.